सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik जिल्ह्यातील येवला शहरात मकर संक्रांतीच्या भोगी ते करी असे 3 दिवस मोठ्या प्रमाणावर पतंगोत्सव साजरा केला जातो. पतंगोत्सवासाठी बंदी असलेल्या नायलॉन मांजा वापरात येत असल्यानं रस्त्यांना जाताना कटलेल्या पतंगांच्या मांजा अनेक वेळा दिसत नसल्यानं दुचाकीस्वारांचा अपघात होत आहे. कटलेला मांजा दिसत नसल्यानं येवला शहरातील दुचाकीस्वारांनी नवीन फंडा अवलंबला आहे. दुचाकीच्या पुढे गोल तार लावत मांजा अडकलास तर तो अगोदर त्या तारेला अडकेल, यासाठी प्रवीण परदेशी यांनी ही शक्कल लढवली आहे. तसेच दुचाकीस्वारांनी आत्तापासून गॅरेज मालकांकडे धाव घेत आपल्या दुचाकीला गोल तार लावण्याचा नवीन फंडा अवलंबला असल्याचं पाहायला मिळतंय. हेतू हाच असल्या यामध्ये नायलॉन मांजामुळे दुचाकीवरून जाताना अनेक जण मांजामुळे जखमी झाले असताना अचानक नायलॉन मांजा आला तर त्यापासून संरक्षण होऊन अपघात टळेल, त्यामुळे काही दिवस अगोदर येवलेकर सज्ज झाल्याचं पाहायला मिळत आहे.
गाव पतंग वेड गाव आहे आणि पहिले एक परंपरा होती, मांजा साध्या दोऱ्याचा बनवला जायचा, पण सध्या असं एक हे आलं आहे की नायलॉन दोरा वापरला जातोय, जो तुटत नाही सहजासहजी आणि त्याचा इजा मानेला लागतो तो दोरा, त्याचे त्रास होत राहतो. त्याच्यातून बचाव कसा करता यावा त्यासाठी आम्ही असं शक्कल लढवली आणि ह्या तारेचा वापर केला. आणि असं शक्यतो जास्तीत जास्त लोकांना आम्ही सांगण्याचा प्रयत्न करतो, तुम्ही तार लावून घ्या, जेणेकरून तुमच्या मानेला ती लागू नये, तुम्हाला इजा होऊ नये कुठल्या प्रकारची, त्यासाठी आम्ही तार लावतो. आणि आज कमीत कमी 60 ते 70 लोकांना मी लावलेली आणि संक्रांत होईपर्यंत माझं टार्गेट आहे 1000 तारी लोकांनी लावाव्यात, हा आमचं वैयक्तिक टार्गेट आहे. हे फक्त आम्ही 30 ते 40 रुपयाची तार लोकांना देत असतो, म्हणजे त्यात ना नफा घेणं हा आमचा हेतू नाही, पण जीव वाचावा एखादा. तर मागं आता 4 दिवसापूर्वी एक घटना घडली बघा, ते लहान मुलाला 42 टाके पडले.
हो.
आता त्यांना तो त्याची परिस्थिती आहे नाही आहे माहिती, मग त्याला तकलीफ किती झाली. आणि 4, 15, 20 दिवसापूर्वी एक कोणत्या गावाला एक पोलीस एक्सपायर झाले त्याच्यामागे, म्हणजे निष्पाप जीवाचा जीव जातोय कारण नसताना.
हं. बरोबर.
तसं होऊ नये आपल्या येवल्यात आणि त्या उत्सवाला गालबोट लागू नये, त्यासाठी आमचा प्रयत्न आहे.
हो.
कारण प्रत्येकाला आपण सांगू शकत नाही कोण आलं दोरा नको वापरू, कोणाकोणाला सांगणार. तर हा ऑप्शन आम्हाला चांगला वाटला, आपण आपली सेफ्टी करून घ्यावं.
येवला शहर हे उत्सवप्रिय शहर आहे, त्याच्यामुळं इतर ठिकाणांपेक्षा पतंगोत्सव हा येवल्यात अतिशय मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. परंतु हे करत असताना काही गोष्टींचं भान त्या ठिकाणी राहत नाही आणि जो काही मांजा असतो किंवा नायलॉन मांजा काही जण वापरतात आणि गाडीवर घाई गडबडीत गर्दीत आपण चाललेलो असतो, अचानक लक्ष राहत नाही आणि तो मांजा गळ्याला लागून बऱ्याच घटना येवला शहरात घडत असतात दरवर्षी. तरी त्याची सुरक्षा म्हणून या ठिकाणी आम्ही हे बसवून घेत आहोत.
माझं नाव संतोष देवराव ढाकणे.
नायलॉन मांजामुळे बचावासाठी दुचाकीस्वारांचा हा नवीन फंडा सध्या येवला शहरासह ग्रामीण भागात देखील अवलंबला जातोय. येवला शहरात मोठ्या प्रमाणात मकर संक्रांतीचा उत्साह पाहायला मिळतो. 3 दिवसीय मकर संक्रांतीचा उत्साह 3 दिवसीय मकर संक्रांतीचा उत्साह या ठिकाणी साजरा केला जातो. यामुळे या ठिकाणी कोणत्याही प्रकारे अनुचित प्रकार घडू नये आणि त्याचबरोबर दुचाकीस्वारांना या नायलॉन दोऱ्यामुळे जखमी होणे आणि त्यामुळे अपघात घडू नये यासाठी सध्या येवलेकर सज्ज झाल्याचं पाहायला मिळत आहे. जागर जनस्थानसाठी सचिन वखारे, येवला.